विद्यार्थी मित्रांनो, 96चा वर्ग तुम्हाला माहित आहे. 96चा वर्ग आपल्याला जर काढला तर किती येतो? 9216. किती येतो? 9216 येतो. परंतु हे पटकन 5 सेकंदामध्ये कसं काढायचं हे मी तुम्हाला आज या ठिकाणी ट्रिक टेक्निक सांगणार आहे. शिकायचे तुम्हाला? ओके. त्यासाठी तुम्हाला 1 ते 10 पर्यंतचे वर्ग पाठ असणे आवश्यक आहे. पाठ आहे तुम्हाला 1 ते 10 पर्यंतचे वर्ग? 1 ते 10 पर्यंतचे वर्ग जर तुम्हाला पाठ असतील तर तुम्ही कितीही मोठ्या संख्येचा वर्ग फक्त 3 सेकंदात काढू शकता. तर 1 ते 10 चे वर्ग आपण पाहणार आहोत. मला सांगा, 1चा वर्ग किती?
1,
व्हेरी गुड. 2चा वर्ग किती?
4,
3चा वर्ग,
9, 16, 25,
4चा वर्ग, 5चा वर्ग, 6चा वर्ग,
36,
7चा वर्ग,
49,
8चा वर्ग,
61,
9चा वर्ग
81,
आणि 10चा वर्ग.
100.
ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, हे 10चे वर्ग तुम्हाला जर 10 पर्यंत वर्ग जर पाठ असतील तर तुम्ही आता कुठल्याही संख्येचा वर्ग अगदी 3 सेकंदात काढू शकता. पाहणार आहोत आपण 0 एकक स्थानी 0 जर असेल, एकक स्थानी 0 हा अंक जर असेल तर त्या संख्येचा वर्ग अगदी 5 सेकंदामध्ये आपण काढणार आहोत. लक्षात ठेवा, एकक स्थानी जर 0 असेल तर तुम्हाला माहिती आहे या संख्येच्या एकक स्थानी किती आहे हो? या एकक किती आहे अंकिता? या एकक संख्येच्या एकक स्थानी 0 आहे. म्हणजे या एकक स्थानी जर 0 असेल तर त्या संख्येचा वर्ग, आता 10 आहे, छोटी संख्या आहे म्हणून आपल्याला पटकन सांगता येतं, 10चा वर्ग 100. पण ट्रिक वापरून कसं काढायचं हे मी सांगणार आहे. आता या ठिकाणी काय करायचं, एकक स्थानी जर 0 असेल तर 0चा वर्ग म्हणजेच 0 2 वेळेस म्हणजे 0 0, आणि या 1चा वर्ग किती या ठिकाणी लिहायचं 1. 1चा वर्ग किती आपल्या सगळ्यांना माहिती आहे, 1चा वर्ग किती म्हणजे 10चा वर्ग किती झाला?
100.
आता पटकन सांगू शकता तुम्ही मला. आता 20चा वर्ग, या 20 या संख्येच्या एकक स्थानी किती आहे? 0 आहे. म्हणून आपल्याला काय करायचंय, 0 2 0 लिहायचे आणि या 2चा वर्ग सांग.
4,
व्हेरी गुड. म्हणजे 20चा वर्ग किती झाला?
किती सेकंद लागले आपल्याला? अगदी 2 ते 5 सेकंदामध्ये आपण काढू शकतो. आता 30चा वर्ग, 30चा वर्ग अगदी 2 मिनिटामध्ये, 2 सेकंदामध्ये सांगू शकता. 3 हे 0 आहे म्हणून या ठिकाणी 2 0 लिहायचे आणि 3चा वर्ग. छान आहे ट्रिक. ओके, 40चा वर्ग पहा. 40चा वर्ग सांगा. इथे 2 0, 4 चोक 16, म्हणजे 4चा वर्ग 16. 40चा वर्ग किती? 1600. आता या ठिकाणी 50चा वर्ग असं तुम्ही काढू शकता. जे 2 0 लिहिले, 5चा वर्ग 25, 2500. त्यानंतर 60चा वर्ग सांगा. हे 2 0, 6चा वर्ग 36, 3600. 70चा वर्ग सांगा. हे 2 0 आणि 7चा वर्ग साती साती
4900.
4900. विद्यार्थी मित्रांनो, 80चा वर्ग किती वेळ लागला तुम्हाला सांगायला? सांगा सांगा पटकन. हे 2 0 आणि 8चा वर्ग 64. किती आहे 80चा वर्ग?
6400.
Very good. आता 90चा वर्ग सांगा. 90चा वर्ग सांगा.
8100.
Very good, 8000.
100.
हे कसं आलं? कारण 9चा वर्ग हे 0, हे 2 0 लिहिले आणि 9चा वर्ग 81, म्हणजेच 90चा वर्ग 8100. आता 100चा वर्ग पण सांगणार आहोत आपण. 100 कोणत्याही संख्येच्या एकक स्थानी जर 0 असेल तर त्या संख्येचा वर्ग आपल्याला अगदी 2 सेकंदामध्ये काढता येतो. सांगा, सुरुवातीला काय करणार आपण? एकक स्थानी किती आहे? 0, म्हणून हे 2 0 लिहिले. आणि 10चा वर्ग, 10चा वर्ग पाठ आहे तुम्हाला, किती आहे 10चा वर्ग? म्हणजेच 100चा वर्ग किती? एकक दशक शतक हजार 10,000, 10,000. किती? हे झालं एकक स्थानी जर 0 असेल तर. आता तुम्हाला कितीही मोठ्या संख्येचा वर्ग काढता येतो. ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 आहे त्या संख्येचा वर्ग अगदी सोप्या पद्धतीने 3 ते 5 सेकंदात तुम्ही काढू शकता. ओके, आता आपण काय पाहिलं की एकक स्थानी 0 असेल तर त्या संख्येचा वर्ग आपण फक्त 3 सेकंदामध्ये काढू शकतो. आता ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 असेल तर, एखाद्या संख्येच्या एकक स्थानी 5 हा अंक असेल, पहा मी वर लिहितो इथं, एकक स्थानी 5 हा अंक असेल तर तर त्या संख्येचा वर्ग सुद्धा आपण 3 ते 5 सेकंदात काढू शकतो. विद्यार्थी मित्रांनो पहा, 5चा वर्ग, 5च्या एकक स्थानी 5च आहे म्हणून इथं लिहायचंय 25. ठीक आहे. आता 15 सोपी ट्रिक सांगणार आहे. 15चा वर्ग 20 पर्यंत आपल्याला पाठ असू शकतात, परंतु सोप्या पद्धतीने ट्रिकने कसं काढायचं ते सांगणार आहे मी. एकक स्थानी किती आहे? 5. 5 ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 असेल त्या संख्येचा वर्ग कसा काढायचा ते पाहत आहोत आपण. म्हणून हे एकक स्थानी जर 5 असेल तर इथे लिहून ठेवायचंय 25. हे लक्षात ठेवा, खूप महत्वाची ट्रिक आहे. त्यानंतर इकडे जायचंय, दशक स्थानी कोणता अंक आहे? 1. कोणता अंक आहे? 1च्या पुढचा अंक किती? 1च्या पुढचा अंक किती? 2. 1 आणि 2चा गुणाकार करायचा आहे. 1चा पुढचा अंक 2, 1 आणि 2चा गुणाकार 2, इथे लिहायचे 2. किती? 15चा वर्ग 200. आता 25चा वर्ग पाहूया. सुरुवातीला एकक स्थानी किती आहे? 5 आहे, म्हणून आपण इथं किती लिहून ठेवला? 25 लिहिला. आता एकक स्थानी सॉरी दशक स्थानी किती आहे? 2. 2च्या पुढचा अंक 3, 2 आणि 3चा गुणाकार करा, बेत्रिक 6, इथं लिहिलं 6. 25चा वर्ग 625. आता आपण मोठ्या संख्येकडे जाऊया. 35चा वर्ग. पाठ एखाद्या वेळेस तुम्हाला पाठ नसतो, आहे की नाही, विसरतो कधी कधी पाठ केल्यावर, परंतु ही ट्रिक जर तुम्ही लक्षात ठेवली तर 35चा वर्ग चुकणार नाही. एकक स्थानी 5 आहे म्हणून आपण इकडे लिहून ठेवलं 25 आणि 3च्या पुढचा अंक किती? 3 चौक 12, इथं लिहिलं 12. 35चा वर्ग 1225. तुम्ही गुणाकार करून जरी पाहिलात तर पटकन हे येतं. त्यानंतर पुढे जाऊया आपण 45चा वर्ग. सांगा आता काय करायचंय? एकक स्थानी किती आहे? 5, म्हणून आपल्याला इथं किती लिहायचंय? 25. आता 4चा पुढचा अंक कोणता? लगतचा पुढचा 5, म्हणून 4 आणि 5चा गुणाकार करा. 4 आणि त्याच्यानंतरचा 5, 4 पंचे 20, इथं लिहायचंय 20, म्हणून 45चा वर्ग किती झाला?
2025.
आता 55चा पाहूया आपण. 55चा वर्ग एकक स्थानी 5 आहे म्हणून आपण किती लिहिले इथं? कारण 5चा वर्ग 25, 5च्या पुढचा अंक 6, 5 आणि 6चा गुणाकार करा, सांग 30, 5 सक 30, म्हणून इथं लिहिले 30. किती आला वर्ग? 55चा वर्ग
3025.
3000. पुढे जाऊया आपण आणखीन, जायचं पुढं. 65चा वर्ग पाहूया आपण.
पहा, इथं 65चा वर्ग पाठ करून ठेवायची गरज नाही, ही ट्रिक वापरा, तुम्हाला पटकन वर्ग काढता येईल. सांगा, एकक स्थानी 5 आहे म्हणून आपण काय लिहिलं इथं? 25 दिलं. आणि 6 आणि पुढचा अंक 6च्या पुढचा लगतचा अंक 7, 6 7 42, आणि म्हणून इथं लिहिलं 42. 65चा वर्ग 4225. त्यानंतर पुढे जाऊया, जाऊत का पुढं? 75चा वर्ग पाठ करायची गरज नाही. 5चा वर्ग 25, एकक स्थानी 5 आहे म्हणून त्याचा वर्ग 25 लिहिला. 7च्या पुढचा अंक 7 8, 7 8 56, म्हणून 75चा वर्ग आहे 5600.
25.
Very good. आता 85चा वर्ग कोण सांगेल मला? ही ट्रिक वापरून सांगू शकता. कोण सांगते? करण तू सांग. 5चा वर्ग Very good.
25.
8चा पुढचा अंक,
8चा पुढचा अंक 9.
हा 8 आणि 9चा गुणाकार
8 आणि 9चा गुणाकार 8 3 8 9 72.
8 9 72. किती आला वर्ग सांगा आता 85चा वर्ग?
7225.
Very good. त्याच्यानंतर 95चा वर्ग पाहूया. पहा, हे वर्ग इतके तुम्हाला पाठ होते का हो? एवढे वर्ग तुम्हाला पाठ नव्हते, आहे की नाही? आपल्याला ही ट्रिक वापरून वर्ग काढता येत आहे. 95चा वर्ग सांगा. 5चा वर्ग 25, 9चा पुढची संख्या 10, 9 आणि 10चा गुणाकार 9 10 90. किती आला हो वर्ग?
9000.
9025. किती आला? 9000. Very good. आता तुम्ही म्हणाल की सर एवढंच काय, त्याच्याही पुढे जाऊया आपण, 100च्याही पुढे जाऊया. 105चा वर्ग तुम्हाला माहिती आहे? माहित नाही. ही ट्रिक वापरा. 5चा वर्ग
25.
25, 10च्या पुढचा अंक 11, 10 आणि 11चा गुणाकार 11 10 110, 11 10 110, आणि म्हणून 105चा वर्ग आहे 11025. अगदी सोप्या ट्रिकने तुम्ही कितीही संख्येचा, कितीही मोठी संख्या असेल त्या संख्येच्या एकक स्थानी जर 5 असेल तर त्या संख्येचा वर्ग किती वेळात काढू शकता? फक्त 3 ते 5 सेकंदामध्ये काढू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आता काय पाहिलं की ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 असेल तर त्या संख्येचा वर्ग आपण अगदी 2 ते 5 सेकंदात काढू शकतो. ज्या संख्येचा एकक स्थानी 5 हा अंक असेल त्याही संख्येचा वर्ग आपण आता काढायला शिकलो. आता ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 नाही किंवा 5ही नसेल, एकक स्थानी 0 किंवा 5 नसेल तर कसा वर्ग 5 सेकंदात याही संख्येचा वर्ग आपण काढू शकतो. एक ट्रिक पहा, लक्षात ठेवा, अत्यंत महत्वाचे आहे. आता वर्ग पाठांतर करत बसायची गरज नाही. सोपी पद्धत. 27चा वर्ग काढायचा आपल्याला. आता या संख्येच्या एकक स्थानी 0 आहे का? 5 आहे का? नाही. मग 0 किंवा 5 नसेल तर अशा संख्येचा वर्ग अगदी 3 ते 5 सेकंदात कसा काढायचा हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. 7चा वर्ग काय करायचा, अगोदर इथं 7चा वर्ग लिहून ठेवायचे. स्टेप लक्षात ठेवा. 7चा वर्ग 49. आपल्याला 1 ते 10 पर्यंतचे वर्ग पाठ आहेत. ओके, 7चा वर्ग किती? 49. त्यानंतर 2चा वर्ग, 2चा वर्ग किती? एवढे लिहायचे. सोपं आहे का अवघड आहे? आता काय करायचं, एक लक्षात ठेवा, या एकक स्थानचा जो 9 हा अंक आहे त्याच्या खाली 0 लिहायचे किंवा काही नाही लिहिलं तरी चालतं. ही गोष्ट लक्षात ठेवा, ही स्टेप लक्षात ठेवा. तोंडी सुद्धा तुम्ही तयार करू शकता. 0 या 9च्या एकक स्थानी खाली 0 लिहायचे. त्यानंतर आता काय करायचंय, इथं किती अंक आहेत? 2, 7 आणि इथं वर्गाचं 2, या तिघांचा गुणाकार करायचा. कोणाकोणाचा गुणाकार करायचा आहे? 2, 7 आणि 2, किंवा असंही म्हटलं जातं 2 आणि 7 यांचा गुणाकार. या संख्येमध्ये जेवढे अंक आहेत त्या संख्या, त्या अंकांचा गुणाकार आणि त्याची दुप्पट. या 2, 7 आणि 2चा गुणाकार म्हणजे काय, यामध्ये जेवढे अंक आहेत त्या संख्यांचा गुणाकार आणि त्याची दुप्पट करायचे. सांगा, बेसत्ती 14, 14 दोन्ही 28, 14ची दुप्पट 28. इथे लिहून ठेवायचे तुम्हाला 28. किती लिहायचे? आता त्याची बेरीज करा. काय केलं आपण? 7चा वर्ग 49, त्यानंतर 2चा वर्ग 4, ठीक आहे. त्यानंतर काय केलं, 2 आणि 7चा गुणाकार केला आणि त्याची दुप्पट केली म्हणजे 28 आली. आता बेरीज करा, 9 मध्ये 0 मिसळलं 9, 4 आणि 8 12, 12ला 2, हातच्याला 1, 1 आणि 4 5, 5 आणि 5 आणि 2 7, 27चा वर्ग 729. तुम्हाला एखाद्या वेळेस 27चा वर्ग पाठ नसेल तर या ट्रिकने तुम्ही सहज काढू शकता. आता दुसरा आणखीन एक पाहूया, 22चा वर्ग. थोडंसं वेगळं आहे म्हणून सांगतो. काय करायचं सांगा, ट्रिक सांगा. 2चा वर्ग 4. आता नुसतं एक अंकी संख्या आली, 2चा वर्ग 4, एक अंकी संख्या आली तर एकच अंक लिहायचं नाही, त्याला 0 4 लिहायचं. ही गोष्ट एक लक्षात ठेवा. 4, 2चा वर्ग किती? 4. तर इथं 4च्या अगोदर 0 द्यायचं म्हणजे 0 4 लिहायचंय. त्यानंतर या 2चा वर्ग किती सांगा? 4.
आता काय करायचंय, या एककच्या संख्येखाली अंकाखाली 0 द्यायचे. आता 2चा 2चा गुणाकार आणि त्याची दुप्पट, बेदुनी 4, 4 दुनी 8, एकच अंकाला इथं लिहा, बेरीज करा. 4 मध्ये 0 मिसळलं 4, 0 मध्ये 8 मिसळलं 8, 4 मध्ये 4च्या खाली काही नाही म्हणजे 4. 22चा वर्ग किती आला? 400. कोणाला पाठ असेल तर बरोबर आहे का बघा, 484. आता आपण थोडीशी मोठी संख्या घेऊया. पहा विद्यार्थी मित्रांनो, यावर आधारित एक सराव चाचणी टेस्ट, वर्ग आणि वर्ग संख्येवर आधारित टेस्ट मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. ती टेस्ट तुम्ही सोडवायची आहे. पहा आता एक मोठी संख्या घेऊया, 96चा वर्ग. मोठी संख्या आहे, 96चा वर्ग आपल्याला पाठ आहे का? नाही, तर ही ट्रिक वापरा, लक्षात राहील, बरोबर आहे. आता 6चा वर्ग, आपली ट्रिक काय आहे? 6चा वर्ग 36, पहिला एकक स्थानच्या अंकाचा वर्ग लिहायचा आहे. त्यानंतर 9चा वर्ग 81, एवढे स्टेप लक्षात राहते. आता काय करायचंय, एकक स्थानी 0 द्यायचंय. त्यानंतर 9 आणि 6चा गुणाकार, 9 सखी 54, 54ची दुप्पट म्हणजे 9 6 आणि या 2चा गुणाकार, 9 सखी 54, 54ची दुप्पट 108. येत नसेल तर गुणाकार करून बघा इथे लगेच. 54ची दुप्पट म्हणजे 2 ने गुणा, बेचोक 8, बेपंचे 10, म्हणजे किती आले 108. इथे लिहायचंय, सॉरी 108. ओके, आता बेरीज करा, 6ला 6, 8 आणि 3 11ला 1, हातचाला 1, 1 आणि 1 2, 8 आणि 1 9. मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं होतं, की 96चा वर्ग 9216 सांगितलं होतं. या ट्रिकने 5 सेकंदामध्ये तुम्हाला कितीही मोठ्या संख्येचा वर्ग काढता येतो. आता आपण आणखीन मोठी संख्या घेऊन पाहूया, 108चा वर्ग. कितीचा वर्ग? काय कोणती कोणती स्टेप आहे सांगा मला. सुरुवातीला काय करायचंय, एकक स्थानचा अंक 8, त्याचा वर्ग लिहा, 8चा वर्ग 64. आता 10चा वर्ग 100. काय करायचं इथं, 10चा वर्ग 100, एकक स्थानी 0 लिहून टाका. आता काय करायचंय, 10 आणि 8 यांचा गुणाकार, 10 8 80, 80च्या दुप्पट 160.
160.
इथं लिहायचंय तुम्हाला 160. आता यांची बेरीज करा, सांगा 4 मध्ये 0 मिसळलं 4, 6 मध्ये 0 मिसळलं 6 मध्ये 0 मिसळलं 1, 0 मध्ये 1 मिसळलं 1, 1 मध्ये 1 मिसळ एकच, 11,664 हा 108चा वर्ग आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने कितीही मोठी संख्या असेल तर या ट्रिकचा वापर करून तुम्ही या संख्यांचे वर्ग अगदी 3 ते 5 सेकंदात काढू शकता. ही जर ट्रिक आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून इथून पुढच्या tricks आणि Techniques तुम्हाला तुमच्या मोबाईलवर सर्वात अगोदर त्याची नोटिफिकेशन मिळेल. आता आपण या ठिकाणी थांबूया. Good bye, have nice.